एवढ्या मांड्यांचा फॅट आहे किंवा एवढे गुडघ्या दुखतायत ना तुमचे की तुम्हाला मांडी पण घालता येत नाही सरळ, ठीक आहे. पण हा पोर्शन आहे ना, म्हणजे पोट आणि हा कमरेचा घेर खूप जास्त वाढलाय. आता करायचं काय, एक्सरसाइज कशा करायच्या, कारण की पायाला असं पण होत नाही किंवा नॉर्मल मांडी पण घालता येत नाही, असेच पाय ठेवावं लागतात. असं पाय ठेवायला गेलं की पाच मिनिटं लागतात आणि ते पाच मिनिटं करायला घेतलं तोपर्यंत एक्सरसाइज कधी करू. मग काय करायचं, फक्त असे पाय लांबून दिलेले आहेत ना तुम्हाला, असेच पाय लांबून द्या, तुम्ही काहीच करू नका एक्स्ट्रा. आणि हा हा पोर्शन आहे ना, हा कमी करा, पोटाचा घेर आणि हा कमरेचा फॅट, म्हणजे ओव्हरऑल हा हा इथला जो फॅट असतो ना, हा अशा अशा सिंपल अशाच पद्धतीने बसूनच आपण आज कमी करणार आहोत. इतक्या सोप्या एक्सरसाइज तुम्हाला आज दाखवणार आहे ना, ह्या एक्सरसाइज तुम्हाला नक्कीच करायच्या. तुमचं जास्त वय आहे तुम्ही करू शकता आरामात, जास्त वयवाल्यांना उथल-पुथल एक्सरसाइज होत नाही, ठीक आहे. चाळीशी नंतर आपलं वजन पण वाढतं, आपलं वय पण वाढतं, आपल्या गुडघ्यांचे प्रॉब्लेम चालू होतात, तर तुम आपल्यासाठी ह्या एक्सरसाइज एकदम परफेक्ट असतात. किंवा तुम्ही तुमचं वय नाही आहे पण वजन खूप वाढलंय, त्याच्यामुळे तुमच्या शरीराची जास्त तुम्ही उथल-पुथल करू शकत नाही, तर तुम्ही देखील इथून सुरुवात करा. असं काहीच नसतं की जास्त मेहनतीच्या एक्सरसाइज, जास्त हार्ड एक्सरसाइज केल्या आणि रिझल्ट नाही भेटत, आणि म्हणजे रिझल्ट भेटतो आणि अशा स्लोमध्ये एक्सरसाइज केल्या की रिझल्ट, असं काहीच नसतं. करण्यावरती असतं, आपण डेली किती टाइम स्वतःला देतो, कसं खातो, कसं काय पितो, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी असतात. तर तुम्हाला ह्या ज्या एक्सरसाइज मी आज दाखवते ना, जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायच्या, जेवणाच्या अगोदर दोन तासांनी, सकाळी खाली पोटाने करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जेवणावरती कंट्रोल करावं लागेल, बाहेरचं जंक फूड खाणं ह्या त्या गोष्टी थोड्याशा कमी करायच्या आणि असे आसन करायचे, सिंपल आहे. आता इथे ह्या पोझिशनला आली, जस्ट या पोझिशनला आल्याच्या नंतर इथे काय करायचं, फक्त आपल्याला इथे आपल्याकडून जास्त उथल-पुथल नाही होत ना, मग आपण श्वास घेणे, श्वास सोडण्यावरती लक्ष ठेवायचं. जस्ट इथे ह्या पोझिशनला या पोझिशनला गेली मी. आता पाय इथे एकदम जोडून घ्यायचे बरं का, पायामध्ये अंतर नाहीये, पाय जोडून घेतले अँड जस्ट इथे श्वास भरलेला आहे, साईडला जायचं, ठीक आहे. आता इथे हाताला नाही न्यायचं, कोणी कोणी असं नेणार, असं तर असं नाही न्यायचं, आपल्या पोटावरती प्रेशर आणायचं, आपल्याला साईडलाही आणायचंय. मग आपल्याला हात नाही न्यायचे खाली, फक्त आपल्याला आपली अपर बॉडी न्यायची खाली हातासोबत, म्हणजे हात पण जातील आणि अपर बॉडी पण जाणार. जस्ट या पोझिशनला वन टू, इथे श्वास सोडून द्यायचा, टू थ्री फोर, वरती बघायचं नेहमी, नुसतंच असं करायचं नाही, हात एकदम सरळच राहतील, हा पोर्शन आपला खेचला गेला पाहिजे, कंबर आपली खेचली गेली पाहिजे. Just five six seven eight nine ten. आणि इथे hold. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. Hold करतो ना आपल्याला आपली अपर बॉडी खेचत राहायची पुढे. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण सिंपल दोन्ही साईडून करून झालं, हा पोर्शन आपला खेचला. आता इथे आपल्याला प्रेशर आणायचं आहे, तर या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. आता इथे तुम्हाला या पोझिशनमध्ये होल्ड करता येत नाही, कारण की पोटाचा घेर खूप जास्त आहे. मग तुम्ही इथे या पोझिशनमध्ये होल्ड करायचं. पाठ कंबर सरळ ठेवायची and one two three four five six seven eight nine ten and या पोझिशनला रिलॅक्स करायचं. हे झाले दोन आसन. आता तिसऱ्या आसनसाठी थोडंसं पायाला उचलत नाही तरी पण हलकंसं उचलायचं आणि असं बाजूला न्यायचं, या पोझिशनला न्यायचं. आता इथे मस्त साईडला फॅट, साईडचा साईडला खूप जास्त प्रेशर येणार आहे आपल्या. या पोझिशनला तुम्ही one two three four five six seven eight nine ten. आता इथे ह्या पोझिशनमध्ये आपल्याला होल्ड करून ठेवायचं, बॉडीला खेचत राहायचं. हा पोर्शन इथे इथे जो फॅट असतो ना गोळा आलेला, तो आपल्याला खेचायचा आहे जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. अपोजिटला same position. One two three four five six seven eight nine ten. जेव्हा आपण असं होल्ड करतो ना बॉडीला घेऊन, तेव्हा श्वास पण आपल्याला थांबून ठेवायचा प्रयत्न करायचा. झालं तिसरं आसन. आता या पोझिशनमध्ये जायचं. वन, हाताला असं ठेवायचं इथे. टू, असं पण इथे ठेवू शकता किंवा असंही ठेवू शकता. Four five six seven eight nine ten. आणि इथे पण आपल्याला इथे श्वास सोडून द्यायचा, होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten and relax. इथे इथे खालच्या पोटावरती ना इथे पेन होतोय बघा, इथे पेन होतोय मस्त या सोप्या आसननी. आता हे झाले चार आसन. आता करायचं आपल्याला पाचवं आसन. पायामध्ये असंच अंतर आहे, पूर्ण पोटाला पीळ बसवायचा आहे. कसा? इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि मी जे तुम्हाला आता ही ट्वेंटी टेन टेनचे राऊंड दाखवते ना, तुम्हाला ॲटलिस्ट हे तीसचा एक राऊंड आणि असे तीसचे दोन राऊंड तुमचे झाले पाहिजे, ठीक आहे. नाहीतर काहीच फायदा नाही. एक एक दहा दहाचा राऊंड करून तुम्हाला काय फायदा भेटणार ना. तर असे तुम्हाला ॲटलिस्ट तुमचे दोन दोन तीन तीन राऊंड तरी झाले पाहिजे तीस तीसचे, तेव्हाच तुम्हाला चांगला फायदा भेटेल. आता इथे बोलली होती ना की पायाला फोल्डही करायचं नाही, उचलायचं नाही, काहीच उचल पुचल नाही, तरी पण इथे कसं भारी प्रेशर येते. आता ह्या पोझिशनला करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, सहावं आसन खूप सोपं आहे. जस्ट तुम्ही या पोझिशनला जायचं, हाताला तुमच्या इथे असं मागे घट्ट करून घ्यायचं, ठीक आहे. इथे या पोझिशनला जस्ट इथे श्वास भरायचा आणि आपल्या गुडघ्यापर्यंत आपलं नाक पोचवायचा प्रयत्न करायचा या पोझिशनला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता लास्टला सातवा एक आसन दाखवते, सिम्पल आहे, म्हणजे हंड्रेड राऊंड याचा हंड्रेडचा एकच राऊंड झाला पाहिजे. जस्ट नॉर्मल आहे. हा हात फक्त आपल्याला पाठीमागे इथे गेला पाहिजे, ठीक आहे. आणि हा हात इथे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि होल्ड करायचं. दोन्ही साईडला ट्वेंटी ट्वेंटीचा काउंट होल्ड झालं पाहिजे. आहे का नाही सोपी पद्धत, पण इतका ह्याच पोझिशनवरती ना इतका भयानक प्रेशर येते ना तुमच्या ह्या प्रत्येक स्टेप ज्या तुम्ही कराल ना, तुम्हाला स्वतःला पण जाणीव होईल. खरंच ह्या आसनाने खूप चांगला फायदा भेटतोय, पण किती सोप्या आहेत ना करायला. तर नेहमीच बोलते की कठीणमध्ये जायची आवश्यकता नाही. ॲटलीस्ट आपण अशा एक आसन जर केली ना डेली तरी पण आपल्याला शंभर टक्के रिझल्ट भेटतो. काय खातो ना ते पण महत्त्वाचं आहे. तर I hope हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या रोजच्या एक्सरसाइज डाएट प्लॅनचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील, नोटिफिकेशन आल्यावरती तुम्हाला बघायला भेटतील. तर शेअर पण करा व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.